तुम्ही हाय कर. एक चव्वेचाळीस सॉरी खोपोलीची ट्रेन होती चाळीस मिनटं उशीर आहे. आमचे बाबा आहे तिथे बोलतात. तर बघू शकता मित्रांनो, हा आपला साई आहे. बघा, Rane दुसरीकडे शिफ्ट केलेला आहे. काय बच्चा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज जाणार आहे मी आप्पांना घेऊन दवाखान्यामध्ये बदलापूरला. त्यांच्या डोळ्याला लागलेला आहे. काल ते गेलेले चार कापण्यासाठी गाईला, तर तेव्हाच त्यांच्या डोळ्याला गवत लागले, त्याच्यामुळे डोळा त्यांचा पूर्ण लाल झालेला आहे. तर आम्ही जाणार आहोत दवाखान्यामध्ये. आणि साईसुद्धा आलेला आहे मित्रांनो, त्यासोबत आपली Rane पण आहे. आणि आज पाऊस पण भरपूर पडतोय. तर आजचा दिवस म्हणजे संपूर्ण मला वाटते पाऊस असणार आहे. तर चला दाखवते आज काय काय करते मी. तर मित्रांनो, जायचे हॉस्पिटलमध्ये लवकर जायचं आहे, त्याच्यामुळे कपडे मी लावलेले आहेत मशीनला. तर आता कपडे सुकवते, अर्धे धुवायला टाकलेत आणि सगळे कपडे सुकून झाले की मग आम्ही जाऊ हॉस्पिटलला. चला बाय बाय. मित्रांनो, आज पाऊस जास्त असल्यामुळे सगळे कपडे मला घरातच सुकत टाकायला लागलेले आहेत. बघा तुम्ही, कपडे मी टाकलेत सगळे घरामध्ये सुकत. तर बघू शकता मित्रांनो, हा आपला साई आहे. बघा, Rane दुसरीकडे शिफ्ट केलेला आहे. काय बच्चा बघतो साई. बघू शकता मित्रांनो, साई आपला. साई इकडे बघ, साई. हा बघा मित्रांनो, साई आपला. ये इकडे बघ, असं काय करतोस? ये. जास्त कोणाजवळ जाऊन देत नाही तो. तर मित्रांनो, आता साईकडून जाऊन आल्यावरती आता आलेलो आहोत दुसऱ्या बेड्यामध्ये. इथे आपली Rane आहे. बघा तुम्ही, आपला बच्चू आणि ही Rane. चार संपले म्हणून मान हलवते. Rane टाकते का? तर आता मी त्यांना चार वगैरे घालते. तर बघा मित्रांनो, कशी चार खातात दोघी पण मायले की. तर आपला इथला काम झालेला आहे. आता आपण जाऊ घरामध्ये. हे घरामध्ये गेल्यावरती आपली कामं तर सगळे आवरलेले आहेत. आता जस्ट आप्पांना घेऊन जायचे हॉस्पिटलमध्ये. चला बाय बाय.
तर आता आम्ही चाललेलो आहोत हॉस्पिटलला जायला. पाठीमागून आप्पा येतात, बघू शकता तुम्ही. आता आपण आहोत आता गाडीमध्ये आणि आमची भाची आहे कल्याणी. आम्ही गाडीमध्ये चाललोय आता, बघू शकता तुम्ही. हाय कर. आता जस्ट पोहोचलोय नेरळ स्टेशनला. बघू शकता पाऊस भरपूर आहे तुम्ही. काय बघू शकता मित्रांनो, आज सगळीकडेच पाऊस आहे. आता आम्ही पोहोचू जस्ट पाच मिनिटामध्ये पोहोचू हॉस्पिटलला. पाठीमागे आहेत आप्पा, येतात चालत चालत. तर जाते हॉस्पिटलला, बघू काय बोलतात डॉक्टर, सांगेल मी. इकडे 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 माझ्याकडे बघा उजेडामध्ये. तर मित्रांनो आता जस्ट मी हॉस्पिटलच्या बाहेर आलेली आहे आणि ऑलमोस्ट दुपार होऊन गेलेली आहे. भरपूर वेळ लागला आम्हाला. बघू शकता तुम्ही फाईल. आणि आता चाललोय आम्ही, ट्रेन मिळावी म्हणून लवकर. बाबा गेलेत पुढे आणि पाऊस अजूनही थांबलेला नाहीये. इकडे पण भरपूर टोप चालू आहे. तर चला आता चालले मी घरी. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो होतो एकोणसाठ मिनिटं तासाच्या ट्रेनला बदलापूरला आणि आता वाजलेले आहे जस्ट पावणे दोन वाजलेले आहेत, बघू शकता. आणि अकरा चव्वेचाळीसची एक चव्वेचाळीसची सॉरी खोपोलीची ट्रेन होती ती चाळीस मिनिटं उशीर आहे. आमचे बाबा आहे तिथे बोलतात, पैसे पण आमच्यासोबत, भाऊ पण येणार आहेत आमचे, थोड्या वेळात येतील ते. आणि पाऊस बघू शकता तुम्ही कशा प्रकारे जोरदार खूप चालू आहे पावसाची. तो का थांबायचं नाव घेतच नाहीये.
गार्डला पण माहित नाही मला विचारलं आता कोणत्या गाडीत आहे, कोणत्या रॅक काय माहित.
जस्ट आता आम्ही उतरलो नेरळला.
इकडे सुद्धा पाऊस चालूच आहे. पाणी बघ त्याला पुलाला. आत्ता वाजले दुपारचे पावणे चार वाजलेले. आजचा पूर्ण दिवस असाच गेला आमचा हॉस्पिटलमध्ये. आणि आत्ताच चाललोय आम्ही थेट घरी.
नाही, चल चल. हा, चल, पडला, चला पडला, आता चला पडला.
कालचे जाऊ नाही जायचो कालचे
उघडला.
उघडला. तर नमस्कार मित्रांनो, आज मी येताना बाबूसाठी खाऊ आणलेला खजूर तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे खजूर खात आहे आणि अर्धा हा टाकत आहे. असं नाही टाकायचं बाबू दादा, खाऊ असं नाही टाकायचं, नाही टाकायचं, पूर्ण खायचं. असं असं टाकून नाही द्यायचं. हा ते नाही खायचं, हे खाल्लं हेच पूर्ण खा ना. बघा कशा प्रकारे खजूर खात आहे तो. चला मित्रांनो, आता आमचा बाबू दादा बाबाच्या बरोबर मस्ती करायला ना आता चाललाय तो बाप्पा करायला.
बाप्पा बाप्पा करतो मामू राहू दे. चल, गणपती बाप्पा मोरया. आजोर उद्या आजोर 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 पहिले आजोर.
बाबा बाबाने घेतलं बाप्पा करायला.
हे बघ कसं मी जोडलं. गणपती बाप्पा मो गणपती बाप्पा. हे अर्ध होते, अर्धा तिथे ते पण लागेल.
बाबाचा लाडका ना तू. ए बाबा आमचा आहे, गेला. बघा मित्रांनो कशा प्रकारे तो पूर्ण दिवस बाबासोबतच असतो, पण आज त्याला बाबा खेळायला नव्हता. दुपारी आम्ही आलो जवळजवळ चार वाजता ना, आता आलाय तिथून तो बाबांना घेऊन बसलाय. अरे बापरे, मोठा घेऊ मोठा घेऊ. हम्म बाबासोबत बॉल बॉल खेळतो बाबू दादा. हा इथून फेक, हा तिथूनच फेक, जास्त लांब नको जाऊ. हा आता फेक बाबाच्या अंगावर. हा पकडला.
बाबू दादा
हा खेळ बरोबर. वाव कॅच ये बाबा दादा पकड बॉल पकडला. हा खेळ.
बोल.
अरे बापरे, यो कुठं गेला? केला बाबांनी कॅच. तर मित्रांनो, बाबू दादा त्याच्या बाबाला म्हणजे आजोबाला जेवण भरवत आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेल, बघू शकता तुम्ही. आणि त्याचबरोबर आमचा प्लॅन होता मंदिरामध्ये जाण्याचा, पण पाऊस खूप असल्यामुळे आम्ही गेलो नाही आहेत. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते, कारण मला जास्त आज शूट करायला नाही मिळालं. Bye bye. बोऱ्या बाबाला जेवायला भरवतो.
टोईंग व्हॅननं बस भिजला बाहेर.
हां, कसं भरवतो बाबाला?
सर्कल भागात रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. साचलेल्या पाण्यात शाळेची बस बंद पडली. बसमधील विद्यार्थी.
बाबा दादा मला भरवतो का?
नाही.
मला भरवतो? आई आईला
परिसरात रस्त्यावर मोठ्या
नको.
काकाला भरवतो का?
वाट काढण्याची वेळ विद्यार्थ्यांना पावसाचा बाबाला.
मग चाचूला नको? बाबाला?
दादर रेल्वे स्थानकात
हा ना पप्पाला भरवतो का? कोणालाच नाही करत, फक्त बाबालाच.
मंत्री आशिष शेलार पाऊस आणि उपाययोजनांचा आढावा महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन केंद्रात
बाबा कोणाचा आहे?
बाबा माग आहे बघ तो.
आयुक्त भूषण गगराणी आणि इतर अधिकारी उपस्थित. मुंबईतील परिस्थितीवर
ब नको, बाबा आजारी आहे ना.
ला लाडका नातू आहे ना.
हिंदमाता परिसरात मुसळधार पाऊस. दादर
अजून हा अजून अजून बरोबर.
अजून ना मला भूक
करण्यासाठी महापालिका
ही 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 मोठी
बिचारा आमच्या आईना बारक्या आईना कोणाला नाही, फक्त बाबाला.
मोठे. हा मोठे बाबा त्या अंकुश असं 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 गोल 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 तुला
एवढे मोठी कुठं भाकर बाबू दादा? छोटा छोटा
पहाटेपासूनच जोरदार पाऊस.
सांगू आयडिया.
वाशीतील एपीएमसी मार्केटमध्ये पाणी साचलं. पावसामुळे नवी मुंबईतील सखल भागात पाणी साचलं.
खा खा. आ चिपली थोडी बाबाचं तोंड
राज्यात सर्वत्र
चावला.
चावलं बाबा, बाबा चावलं, बाबा चावला हाताला.
चावला का? आणि.
रावणगावला पुराचा लोढा. एनडीआरएफ.